इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल एकाच ठिकाणी सिनेमा नामांकित आणि हॉटेलची सोय आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर फॉर्च्यून स्काय सिटी रेसिडेन्शियल फ्लॅट्स आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता उत्तम प्रकाश टॉकीज चांदणी चौकाजवळ मनोरंजन खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या फॉर्च्युन शा ग्रुप इचलकरंजी तेरा लाख रुपये किमतीचे अकरा तोळे सोन्याचे दागिने असलेली बॅग प्रामाणिकपणे परत केल्याबद्दल कोल्हापूर शहर वाहतूक पोलिसांवर कौतुकाचा वर्षाव पुण्यातील महिलेने मांडले पोलीस हेड कॉन्स्टेबल धर्मेंद्र बगाडे व राजू पाटील यांचे आभार कोल्हापूर शहरातील मध्यवर्ती बसस्थानक परिसरामध्ये असलेली शहर वाहतूक शाखेची पोलीस चौकी येथे शाखेकडील हेड कॉन्स्टेबल धर्मेंद्र बगाडे व राजू पाटील हे सकाळी नऊ ते रात्री नऊ या कालावधीत आपले कर्तव्य बजावित असताना दुपारी दोन तीस वाजण्याच्या सुमारास धर्मेंद्र बगाडे यांना पोलीस चौकीच्या बाजूला असलेल्या बॅरिकेटिंगजवळ एक लेडीज पर्स सापडली त्यांनी त्या पर्सची उघडून पाहणी केली असता त्यामध्ये त्यांना रोख रक्कम अकराशे रुपये व सोन्याचे दागिने मिळून आले म्हणून त्यांनी आजूबाजूच्या रिक्षाचालक व इतर व्यावसायिकाकडे पर्स हरवल्याबाबत विचारणा केल्यास त्यांना चौकीमध्ये पाठवून देण्यास सांगितले सदर पर्समधील आधार कार्डवर जानवी प्रमोद वरेकर राहणार करक तालुका राजापूर रत्नागिरी असे नाव होते दरम्यानच्या काळात आनंदा पंधारे पोलीस अंमलदार यांनी बगाडे यांना फोन करून नातेवाईक यांची स्टँड परिसरात रिक्षात पर्स विसरली किंवा हरवलेली असल्याचे सांगितले पोलीस हेड कॉन्स्टेबल बगाडे यांनी आधार कार्डवरील नावाबाबतची खात्री केली असता जान्हवी वरेकर या पोलीस अंमलदार आनंदा पंधारे यांच्या चुलत बहीण असल्याचे समजले त्यांना पर्स मिळाली असून पर्समधील वस्तू ओळख म्हणून जान्हवी प्रमोद वरेकर यांना बोलवण्यात आले त्यानंतर श्रीमती जान्हवी वरेकर या ट्रॅफिक पोलीस चौकीमध्ये आल्यानंतर त्यांच्याकडून माहिती घेऊन खात्री करून पर्समधील वस्तूची ओळख पटवून घेतली त्यांच्याकडे माहिती घेत जान्हवी प्रमोद वरेकर राहणार करग तालुका राजापूर जिल्हा रत्नागिरी सध्या राहणार बिबिवेवाडी गावठाण पुणे यांच्या आई मयत झाल्याने त्या आपटेनगर कोल्हापूर येथे आलेल्या होत्या आईच्या निधनानंतरचे सर्व विधी आटोपून आपटेनगर कोल्हापूर येथून सीबीएस स्टँड येथे आल्या त्या गडबडीत रिक्षातून खाली उतरून रिक्षाची पैसे देऊन जात असताना त्यांची पर्स रिक्षाच्या बाजूला पडली वरेकर तशाच स्टँड येथून पुण्याकडे जाणाऱ्या बसमधून जात असताना किनी टोल नाका येथे तिकिटाचे पैसे देण्यासाठी पर्स शोधली असता त्यांना पर्स मिळून आली नाही म्हणून त्यांनी आपले भाऊ व चुलत भाऊ पोलीस अंमलदार आनंदा पंधारे यांना माहिती दिली मिळालेली पर्स व त्यामधील तेरा लाख रुपये किमतीचे अकरा तोळ्याचे दागिने व रोख रक्कम रुपये व इतर साहित्य माननीय पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्या उपस्थितीत श्रीमती जान्हवी वरेकर यांना परत दिल्या श्रीमती जान्हवी प्रमोद वरेकर यांनी त्यांना दागिने व रोख रक्कम परत मिळाले बाबत त्यांनी शहर वाहतूक शाखेकडील पोलीस हेड कॉन्स्टेबल धर्मेंद्र बगाडे व राजू पाटील यांचे प्रामाणिकपणाबद्दल आभार मानले आहेत पोलिस ऑफ इंडिया न्यूज मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे पोलिस ऑफ इंडिया न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा